नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आपली एक्सरसाइज चालू आहे आणि आज सकाळचे 6:30 वाजले. आज खूप एक्सायटेड आहे, कारण शेवट आजचा दिवस उजाडलाच, कारण आज होत्या आमच्या गावातल्या स्पर्धा क्रिकेटच्या SPL म्हणजे सिद्धाटेक प्रीमियर लीग. तर मित्रांनो, आपण एक्सरसाइज वगैरे करून झाल्यानंतर ना आपण निघणार आहे. तर आत्ता सध्या सकाळी आपलं चाललंय सपाट्या मारायचं काम. तर सपाट्या मारायचे चॅलेंज लागलेले मित्रांमध्ये, तर सपाट्या मारणं चाललं आहे आणि मित्रांबरोबर मजा मस्ती पण चालली. मित्रांसोबत सकाळचं एक्सरसाइज करता करता थोडीफार मजा मस्तीसुद्धा चालू आहे, पण एक्सरसाइज थांबली नाही पाहिजे. सगळ्यांची एक्सरसाइज चालू आहे प्रॉपरली. तर चला मित्रांनो, एक्सरसाइज झाल्यानंतर ना आपण घरी जाणार आहोत आणि घरून आपण जेवण वगैरे करून आपण जाणार आहे क्रिकेटच्या ग्राउंडला. तर इथं एकटाच भाऊ सपाट्या मारायचं राहिल्या होत्या, तर चॅलेंजच्या नादात ह्याच्या सपाट्या राहिल्या होत्या, तर हे सपाट्या मारून घेतोय. गणेश भाऊ सपाट्या फुल मारून घेतोय तावात आणि सपाट्या झाल्यानंतर ना आम्ही सगळे घरी निघणार आहे. तर मित्रांनो, चला म्हणलं आता आपण घरी निघूयात, कारण बघू शकता स्क्रीनवर की आपली सिद्धाटेक प्रीमियर लीग आहे की बाबा आता ते पहिलं वर्ष असल्यामुळं तिथं आपण प्राईस थोडं कमीच आहे, परंतु मजा खूप येणार आहे, कारण सगळी मुलं एक्सायटेड आहेत खेळण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपण घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन निघालो आहे खेळायला. 10 वाजलेले आहेत आणि उद्घाटन लवकरच होईल. आता क्रिकेटला जाऊन नारळ वगैरे फुटल, तर आम्हीच उशीर झाला आहे आम्हाला. तर म्हणलं चला आपण उशीर न करता जाऊयात. तर निघालो होतो, आलो होतो ग्राउंडला. जवळपास थोडं ग्राउंड लांब आहे, पण बघू शकता, कारण आमचं ग्राउंड खेडेगावाकडलं म्हणजे इकडं सगळं माळरान आणि सगळं माळावर एकदम भारी असं ग्राउंड, कोणाचं टेन्शन नाही, कोणाचं काय. तर चला म्हणलं पोरं येत आहेत आपले, तर आपण बॅट घेऊन आलो होतो ग्राउंडला. बघू शकता इथं आपल्या आधी किती लोक आलेले आहेत, कारण आपल्याला उशीर झाला होता. तर मित्रांनो, इथं फुल गर्दी होती आणि इकडं उद्घाटनासाठी सगळे निघाली होती. तर चला म्हणलं आपण टायमिंगला पोचलो. तर उशीर झाला होता, पण नशीब म्हणलं चांगलं की आपण टायमिंगला पोचलो उद्घाटनाला. तर चला म्हणलं आता आपण निघूयात. नारळ वगैरे फुटन तिथं, स्टंपिंग वगैरे बॅट वगैरे ठेवले आल्यानंतर ना इथं. मग चला म्हणलं, मोठे कार्यकर्ते आले होते गावातले, सरपंच, उपसरपंच, अजून अध्यक्ष वगैरे जे काय आहेत ते लोक. तर सगळ्यांकडनं येण्याची इच्छुक होते तेवढे सगळे लोक आले होते. तर चला म्हणलं आता एखादं नारळ वगैरे फुटणं गरजेचं होतं. तर चला म्हणलं, सरपंच आलेले होते किशोर सांगळे सिद्धाटेकचे. तर चला म्हणलं ह्यांच्या हस्ते आपलं आता नारळ उद्घाटन होईन आपल्या क्रिकेट ग्राउंडचं आणि त्यानंतर ना आपल्या मॅचेस चालू होतील. तर त्यांचं थोडं 2-4 शब्द वगैरे बोलणं झालं, सगळ्यांशी व्यवस्थित बोलणं चालणं झालं. त्यानंतर इथं हळद कुंकू वाहिणं, गुलाल, साखर, अगरबत्ती लावणं, पाणी बिणी, नारळ वगैरे फोडायचा कार्यक्रम चाललेला होता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन बटन प्रेस करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहिला पाहिजे, एंटरटेनमेंट झालंच पाहिजे आपल्या व्लॉगला आणि प्रतिसादसुद्धा भेटला पाहिजे. तर मित्रांनो, बघू शकता तर ट्रॉफ्या वगैरे, बॅट वगैरे ठेवलेली आहे, टंप वगैरे, अगरबत्ती लावलेली आहे आणि आता लवकरच नारळ फुटण्याचा कार्यक्रम होईल. नारळ फुटण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर ना लवकरात लवकर मॅचेस चालू होतील मित्रांनो, कारण खूप लोक जमलेले आहेत तिथं आणि इथं नारळ फुटायचा कार्यक्रम चालू झालेला आहे मित्रांनो आणि लवकरच नारळ वगैरे फुटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नारळ वगैरे फुटलेला आहे मित्रांनो. आणि नारळ फुटून झाल्यानंतर न चला म्हणलं आता सगळ्यांनी पांगा, कारण पहिली मॅच जी होणार आहे ती सिद्धिविनायक 11 आणि गरुडा 11मध्ये होणार होती. तर चला, त्यांचा टॉसचा कार्यक्रम चाललेला आहे. तर चला म्हणलं आता टॉस झाल्यानंतर न पहिल्या टॉसचा सामना हा सरपंचांनीच केलेला होता. चला, टॉर्च वगैरे उडून घेतला आणि सिद्धिविनायक 11ची फिल्डिंग आणि गरुडा 11ची बॅटिंग आली होती. तर चला, सरपंचाच्या हस्ते म्हणलं उद्घाटन झालं पाहिजे. तर त्यांनीही 2-4 बॉल खेळले आणि इतरांनीही 2-4 बॉल खेळले. तर चला म्हणलं आता मॅचची सुरुवात होईलच, तर आपलं बसून घेऊयात. मग काय, ग्राउंडपासून नारळ वगैरे फुटून झाल्यानंतर न चला म्हणलं आपण बाहेर जाऊयात. बाहेर आलो मंडपात, कारण ऊन बी लागत होतं. तर चला म्हणलं आपण टोपी काय आज घालून आलो नव्हतो, बरीच पोरं टोपी घालून आलो पण आपण विसरलो होतो. तर चला म्हणलं आपण बघून घेऊयात, बसूयात. तर मागं इथं मंडप टाकला होता, ट्रॉफ्या वगैरे ठेवल्या होत्या आणि बक्षीस वगैरे वितरण इथं ठेवलं होतं. तर इथं भेळ वगैरे कार्यक्रम होता, ज्यूस वगैरे सगळं इथं आलेलं होतं. तर बाहेर बसून म्हणलं मॅचचा आनंद घेऊयात आपण, बघूयात. मॅचची सुरुवात झाली आणि पहिल्याच बॉलला चौकार गेला. जसा काय बारक्या मुलांचा मोठ्या मुलांचा जल्लोष झाला, नादखुळा झाला. तर प्रत्येक मित्रांनो एकच सांगणं आहे की गावात ज्या टुर्नामेंट भरलेल्या असतात ते एन्जॉय करायचे असतात, त्यात सहभागी घ्यायचं असतं, आपला खेळ दाखवायचा असतो. तर इथं भेळ आहे, आपण सिद्धटेकची सुप्रसिद्ध भेळ असते इथं. इथं तो घेऊन आला होता गाडा, आपला मित्रच होता. तर भाऊनी सुपर भेळ बनवून दिली होती आपल्याला खायला. आपण मस्तपैकी भेळ खात खात एन्जॉयमेंट केला आणि तुम्हीही केला असेल मित्रांनो नक्कीच. ज्यांनी केला नसेल त्यांनी नक्कीच एक वर्ष असं येईल की तिथं आपली स्वतःची प्रीमियर लीग भरवणार आपण. पण आता सध्या ह्यातच खुश मानून घेऊन आपला व्हिडिओ बघून आनंद घ्या, कारण आपली जी टीमचा मॅच चालू आहे तिथं आपण आता ज्यूस वगैरे चाललं आहे मुलांना पिण्याचं, कारण ड्रिंक करणं गरजेचं आहे. एवढ्या उन्हात क्रिकेट वगैरे खेळणं म्हणजे ड्रिंक वगैरे करणं गरजेचं आहे, ज्यूस वगैरे पिणं गरजेचं आहे, नाही तर चक्कर वगैरे येण्याचे पण चान्सेस असतात. तर मित्रांनो, आत्ता जी मॅच चालली आहे ती आता तुम्ही जे पाहताय ती मॅच फायनल मॅच आहे. तर ह्या मॅचमध्ये खूप इंटरेस्टेड मॅच होणार आहे, कारण खूप इंटरेस्टेड मॅच. आणि इथे दांडा निघलेला आहे बघू शकता, आणि इथं मुलांचा सगळ्यात जास्त जल्लोष चाललेला आहे. तर मित्रांनो, ही खूप गेम चेंजिंग पॉईंट झालेला आहे, कारण सगळी मुलं नादखुळा नाचतात आणि त्यांना माहिती आहे की इथून आपली मॅच पलटू शकते.
आणि विकनेस पुढच्या टीमचा येऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे जल्लोष चाललाय, परत विकेट वगैरे पडणं वगैरे चाललंय. आणि इथं बघू शकता मॅच हा फिल्डिंगचा टीम जिंकलेला आहे 11 धावांनी. तर मित्रांनो, खूप असं एक्सायटेड मॅच झाली फायनल आणि एन्जॉयमेंट मॅच झाली. तर मित्रांनो, सगळ्यांनी नुसता राडा घातला, कारण एका दिवसात आपल्याला 4 मॅची खेळायच्या होत्या, 4 संघ होते, त्यांच्यात मॅची झाल्या. IPL प्रमाणे जसं काही XYZ टीमांच्या जशा झाल्या तशा झाल्या आणि शेवट फायनल मोरया 11 जिंकून घेतलं, दुसरं प्राईज भेटलं. तर मित्रांनो, एवढं एक्साइटेडमेंट झाली मुलं की जिंकल्यानंतरनं घोषणा वगैरे केल्या आणि आता थोड्याच वेळात बक्षीस वितरण होणार आहे. तर सुरुवातीला बसून घेतलं मुलांनी आणि चला म्हणलं आपण ऐकूयात थोडं कोणी किती प्रतिसाद दिला आपल्या कार्यक्रमाला, आपल्या सुरुवातीच्या SPL पर्व 1ला किती जणांनी आपले.
2545, Tushar Sangle Sarpanch 2121, Amol Sangle 1111, Amol Bhosale 1111, Sachin Bankar 1111, Ajit Guru 1111, Gaurav Kalaskar 1111, Machhindra Bankar 1111, Deepak Lashkar 1111, Anil Lashkar 1111, तसेच दादा खोमने प्रशांत सांगळे 1111, तसेच ट्रॉफी सौजन्य मारुती खोमने, बॉल सौजन्य अमित खोमने, स्टंप सौजन्य प्रणव पुरोहित, मंडप सौजन्य राजू गायकवाड, गाणे सौजन्य संतोष पुरोहित, बॅनर सौजन्य गणेश मोरे, प्रेस सर्व संघाचे संघ मालक सिद्धिविनायक इलेव्हनचे संघ मालक सुरेश भैया परदेशी, मोरया इलेव्हनचे संघ मालक अमित खोमने तसेच संदीप उर्फ बाबा मोरे, टायगर इलेव्हनचे संघ मालक राजकिरण भैलुमे, गणेश क्षीरसागर, तसेच गरुड इलेव्हनचे संघ मालक सोन्या अर्जुन, तसेच शुभम मोरे, विनायक खोमने, तसेच सर्व खेळाडूंचे हार्दिक स्वागत. आता आपण बक्षीस वितरण कार्यक्रम करूया. यावेळी प्रीमियर लीग मध्ये दुसरं बक्षीस मिळालं आहे मोरया इलेव्हन. तर बक्षीस बाबा या तुम्ही. किशोर कळसकर, तात्या खोमने,
तर मित्रांनो, इथं सगळ्यांची नावं वगैरे पुकारून झाली होती आणि बक्षीस वितरणासाठी गावातल्या लोकांना बोलून वगैरे घेतलं आणि चला म्हणलं आता जो 2 नंबरचा संघ होता त्यांच्या मुलांना बोलून घेऊयात.
भीमराव घोडके, सुनील गायकवाड, अशोक राऊत,
तर त्यांच्या मुलांना पुढं स्टेजवर बोलून घेतलं, कारण आपलं काय स्टेज वगैरे नाही, पण क्रिकेटचं पहिलं पर्व होतं सिद्धाटेकचं, त्यामुळं चांगल्या प्रकारे उत्कृष्ट अशा प्रकारे नियोजन झालं आणि खेळ पूर्णपणे पार पडला. दुसरं बक्षीस हे त्यांना मिळालं. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वात पहिलं, जर केलं नसेल तर. त्यांचा जल्लोष वगैरे चालू झाला, त्यांचे फोटो वगैरे काढणं चालू झालं आणि सगळ्यांनी एक चांगला खेळ खेळला त्यांनाही आपल्याकडून बेस्ट ऑफ लक. त्यानंतर एक नंबर आलेली टीम जी होती त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यांचा फोटो घेण्यात आला आणि ते तर खूप जल्लोषमध्ये होते. कवा आपण एकदा एक्साइटेडमेंट होतोय, त्यांचा फोटो काढायचा जोश एवढा होता की कवा ट्रॉफी हातात घेऊन कवाही करतोय, सगळे खुश होते. तर मग 2 नंबर आलेले टीमचे फोटो वगैरे काढणं चालू झालं आणि तेही खुश होते.
आणि एक नंबर आलेली टीम तर बघू शकता तुम्ही कसे ग्राउंडवर येऊन बसलेत लहान मुलं वगैरे स्टंप वगैरे घेऊन. तर मित्रांनो, धन्यवाद आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल.